नांदेड दक्षिण विधानसभा आमदार मोहन हांबर्डे यांनी आज नांदेड दक्षिण मतदारसंघातील नागरिकांच्या अडीअडचणी काय आहेत व त्यांच्यावर काय उपाय करता येईल त्या संदर्भात आढावा बैठक घेतली आमदार मोहन हांबर्डे यांनी महानगरपालिकेचे नगरसेवक माजी जिल्हा परिषद सदस्य सरपंच यांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात मतदारसंघातील विकासासंदर्भात आढावा बैठक घेतली तसेच नांदेड शहरात मोठ्या प्रमाणावर ड्रेनेज लाईनचे काम झालेले आहे कवठा भाग असो किंवा सिडको भाग असो त्या ठिकाणी मातीवर असल्यानं चिखल झाला असून त्यामुळं नागरिकांचे जीवन विस्कळीत झाले आहे त्यावर उपाययोजना करणे नांदेड शहरात मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत काही गुप्तेदारांना सरकारनं निधी न, सरकार न, न दिल्यामुळे काही गुप्तेदार अर्धात काम सोडून गेलेले आहेत ते मनपाकडून भरून घेणे आवश्यक आहे यासह विविध अडचणी व विकास मोहन हांबर्डे यांनी आज सर्वच विभागातील अधिकाऱ्यांची जिल्हाधिकारी यांच्या समावेत जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली माझ्या नांदेड दक्षिण मतदारसंघातील नागरिकाच्या अडी अडचणी काय काय आहेत त्याला काय उपाय करता येईल याकरता मी नांदेड महामगर बाग नांदेड महानगर नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य माजी जिल्हा परिषद सदस्य काही ग्रामपंचायती सरपंच यांना बोलून या ठिकाणी नांदेड दक्षिण मतदार मुदा मतदारसंघाचा आढावा बैठक घेतला खर तर, तर बघितलं असताना आता नांदेड शहरात मोठ्या प्रमाणात ड्रेनेज लाईनचं काम झालेलं आहे कोटा भाग असो सिडको भाग असो पण त्या ठिकाणी नाही का ड्रेनेज झाल्यानंतर दहा फूट ड्रेनेज पाईपलाईन वर माती नुसता गाळ चिखल झालेला आहे आणि सगळ्या लोकांचं जीवन विस्कळीत झालेलं आहे शाळेतून लेकरा ले लेकर जाता येत नाही त्याच्याकरता अगोदर उपाययोजना करणे राहिलेले नांदेड शहरामधले खड्डे मोठमोठे खड्डे पडले जातात काही गुत्तदारांनी सरकारनं निधी न पण अर्ध्यातून काम सोडून गेले आहे आणि ते खड्ड्याची सुद्धा ना लोकांना तकलीफ होत आहेत ते सुद्धा खड्डे भरून घेणं महत्त्वाचं आहे महानगरपालिकेकडून काही देखणू नागेकडं हॉस्पिटलचा म सोनोग्राफी आपलं मशिनरी लाईट नसल्यामुळं तिथं मोठी अडचण होत आहे सुद्धा अडचण सोडण्यात यावं व नांदेड शहरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं आहे त्याकरता त्यांनी नांदेड शहरात सर्व दक्षिण मतदारसंघात लाईट बसविण्यात यावं आणि जे बी आता जे बी आडी अडचणी येतात ते ताबडतोब सोडण्याकरता सगळ्या विभागाची मिटिंग घेतली आहे आणि त्या विभागानं सगळ्यांनी त्यांना आपली जिम्मेदारी करून लवकरात लवकर नांदेडच्या नागरिकांच्या अडचणी दूर करण्याचं त्यांनी सांगितलं आहे रस्त्याच्या बाबत काय झालं रस्त्याचा भाग नांदेडमध्ये सगळे आपला बस स्टँड ते आंबेडकर पुतळा आंबेडकर पुतळा ते शिवाजी पुतळा शिवाजी पुतळा ते मॅपको तिथून वजीराबाद वजीराबाद ते महावीर चौक महावीर चौक ते मुंडा आय टी आॉईंट आय टी आ आपलं टी बापना टी पॉईंट बापना टी पॉईंट ते मोंडा मोंडा ते पुल त्याच्यानंतर गिट्टी गिट्टी क्रेसर रस्ता तिकडला बापणाकडला पेटू बाबा पेटोपाच्या बाजूला ते रस्ता ते आपलं चौपाळा चौपाळा ते नावघाट असे रस्ते मंजूर झालेले आहेत पण ते मध्ये तरी काही निधी नसल्यानं ते गुद्धीदार पळून गेले आहेत तरी संबंधित बियाणीशीला सांगितलं त्या त्याच्यावर आपल्याला रिपेरिंगचं काम करता येत नाही तरी जास त्या संबंधित गुद्धाराला बोलून त्याचे खड्डे जास्तीत जास्त लवकर बुजण्यात सांगितले आहे आणि तसं त्या विभागावरून त्यांनी संमती दिली आहे